बेहदची परम महाशांती. सध्या आपण लाईफ आफ्टर डेथ किंवा मृत्यू उपरांत जीवन ही सिरीज पाहत आहोत. त्यामधला आजचा आपला विषय आहे कर्मकांड करून मृत्यू आणि पुनर्जन्म यातून मुक्ती मिळते का, आणि सूक्ष्म जगतातील भूत प्रेत यांच्या अस्तित्वाचा पुरावा. परम महाशांती. श्रोते हो, मागील भागात आपण पाहिले की चेतना किंवा आत्मा या संदर्भात अनंतभाई आणि बापूजी यांची चर्चा चालू होती, ज्यामध्ये आत्मा हा रचनाकार यांच्यामधून उत्पन्न होऊन त्यामध्येच कसा विलीन होतो यावर शिक्कामोर्तब केले गेले. सोबतच हे पण सिद्ध झाले की जो फिजिक्सचा सिद्धांत आहे की energy is not created nor destroyed but it changes its forms, ही जी आत्मा नावाची शक्ती आहे ती आपले रूप पण बदलत असते. जसे एखादा माणूस मेल्यावर तो कदाचित भूत प्रेत यांच्या योनीत जाईल किंवा 84 लक्ष योनींमध्ये कुठेही भटकू शकेल. आता आजच्या भागात बापूजी भूत प्रेत यांच्याबद्दल आणि त्यांचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी काय काय आणखीन दृष्टांत देतात ते आपण आज बघणार आहोत. आता अनंत भैया बापूजींचे परमशांती म्हणून स्वागत करत आहेत आणि ते पुढे म्हणतात की चला आता आपण पुढे वळूया बापूजी. आजपर्यंत आपण चेतनेबाबत खूप चर्चा केली, पण आता आम्हाला असे जाणून घ्यायचे आहे की आपण मृत्यूनंतर जे काही सोपस्कार करतो ते आपल्याला या जन्ममृत्यूच्या दुष्टचक्रातून कायमची मुक्ती देऊ शकतात का? हे जे पिंडदान, अन्नदान, मासिक निवृत्ती ही कर्मकांड करतात त्यामुळे आत्म्याला मोक्ष मिळेल का किंवा आत्मा पुनर्जन्म यातून मुक्त होईल का? यावर बापूजी उत्तर देतात की असे पहा की कर्मकांड पूर्वीच्या काळातच फक्त प्रभावी होते ना, पण आता जे ब्राह्मण कर्मकांड करतात ते आणि देवतासुद्धा परमप्रकाशाची शक्ती गमावून बसले आहेत आणि हे यज्ञ केल्यावर जे हविष त्यामधून बाहेर येते ते देवता घेतात आणि आपल्याला वरदान म्हणून स्थूल वस्तू देतात. जसे तुम्ही जर 100 यज्ञ केले तर तुम्हाला इंद्रपद मिळेल. उदाहरणार्थ जसे असुरराज बली यांनी 99 यज्ञ केले आणि ते त्रिलोकीचे राज्य बळकावून शक्तिशाली होण्यासाठी जेव्हा 100वा यज्ञ करायला निघाले तेव्हा या सृष्टीला असुर अत्याचार यांच्यापासून सोडवण्यासाठी विष्णुदेव यांनी वामन अवतार घेऊन बळीराजाकडून सर्व काही 3 पावलांमध्ये भिक्षा स्वरूपात मागून घेतले. म्हणजे थोडक्यात स्थूल वस्तूच तर मागितली ना. इंद्रपद जरी मिळवले तरीही तुम्ही जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकलातच ना. याला जन्ममरणाच्या चक्रापासून सुटका तर म्हणता येणार नाही. आणि अशा अवस्थेतच जर आत्मा विष्णुपुरीमध्ये गेला तर तिथे सुद्धा तो मुक्त झाला असे म्हणता येणार नाही. म्हणूनच असे आत्मे अधूनमधून धर्तीवर जन्म घेत राहतात. जसे गोपी विष्णुपुरीतूनच धर्तीवर आल्या होत्या, पण त्या जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकलेल्या असल्याने परत आपल्या धामामध्ये जाऊ शकल्या नाहीत.
यावर अनंत भैया म्हणतात की हो, ही गोष्ट तर बरोबर आहे. याला सालुज्य मोक्ष असे म्हणतात. भगवान जेव्हा धर्तीवर येतात तेव्हा त्यांचे भक्तसुद्धा त्यांच्यासोबत हीच संधी मानून. यावर बापूजी म्हणतात की हे भक्त स्वतःच आनंदाने धर्तीवर येतात. अनंत भैया म्हणतात की हे जेव्हा स्वतःच धर्तीवर येतात तेव्हा ते तात्पुरत्या काळासाठीच येत असतील ना? बापूजी म्हणतात की हो. मोक्ष, मुक्ती आणि जीवनमुक्ती याविषयी सविस्तर माहिती देणारा आपला व्हिडिओ त्यासाठीच तुम्ही जरूर पहा. अनंत भैया यावर म्हणतात की अच्छा, आता आपण पुढे वळूयात. थोडक्यात मगाशच्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला व्हिडिओ पाहूनच मिळेल. आता मला सांगा की भूतांची दुनिया आणि घोस्ट वर्ल्ड स्वतःला सिद्ध करू शकतात का? आणि काय भविष्यात हे भूत प्रेत स्वतःचे अस्तित्व उघडकीस आणतील का? ते स्वतःचे अस्तित्व मनुष्याला वारंवार का जाणवून देतात? ते काय सिद्ध करू इच्छितात बापूजी? बापूजी म्हणतात की असे पहा, आजही म्हणजे जनसंख्या इतकी वाढलेली असतानाही तुम्हाला कुठे वडाच्या झाडावर, कुठे पिंपळावर, कुठे जुनाट बंगल्यात अशा भूत प्रेतांचे अस्तित्व नक्कीच जाणवेल. ते हे सगळे आपले अस्तित्व जाणवून देण्यासाठी करतात. ते म्हणतात की अरे बाबा, या जगात फक्त तुम्ही मनुष्यच नाहीत तर आम्ही सूक्ष्म जगतवासी सुद्धा राहतो. यावर अनंत भैया सुद्धा मिश्किलपणे हसत म्हणतात की ते म्हणत असतील की ही काही तुमच्या बापाची दुनिया नाही आहे. यावर बापूजी सुद्धा मिश्किलपणे म्हणतात की हो, ते म्हणत असतील की ही आपल्या सगळ्यांची दुनिया आहे. आम्ही आज जरी भूत प्रेत असलो तरीही आम्ही सुद्धा कधीतरी मनुष्य होतो. म्हणून आमच्यासुद्धा दाणा पाण्याची व्यवस्था करा, आमच्या वासनांची पूर्ती करा किंवा आमची मुक्ती करा. अनंत भैया म्हणतात तर ते हे इच्छित आहेत का मनुष्याकडून? आमची मदत करा किंवा आम्हाला मदत करा अशी अपेक्षा आहे का त्यांची? तर बापूजी म्हणतात जसे देवी देवता सुद्धा भूत प्रेत झाले आहेत तसे तुमची कुलदेवी असते ना, ती सुद्धा तुमच्या कुळाची पहिली माता आहे. हे देवी देवता 500 वर्ष, 1000 वर्ष, 2000 वर्षे जुने आहेत. या कुलदेवींचे मंदिर बनवले जाते आणि पूजा केली जाते आणि नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. म्हणजेच त्यांचे अस्तित्व आहेच ना. आणि या देवी देवता कुणा माणसांच्या मध्ये प्रवेश करून सांगतात, म्हणजे स्वप्नात येऊन सांगतात की मी तुमची कुलदेवी आहे, माझे मंदिर बांधा. अनंत भैया म्हणतात की हो, हे देवी देवता स्वप्नात येऊन आपले मंदिर बनवायला सांगतात. बापूजी म्हणतात की स्वप्नात येऊन कुलदेवी सुद्धा मंदिर बनवून घेतात, म्हणून तुम्ही भगवान यांना जरूर मानायला हवे. तसेच कुलदेवीची वर्षातून एकदा तरी पूजा करायला हवी, नाही तर ते आपल्याला त्रास देतात. यावर अनंत भैया म्हणतात की तुम्हाला काय वाटते की ही पूजा करणे गरजेचे आहे का?
यावर बापूजी म्हणतात की तुमच्याकडे जर बेहदचे उच्च श्रेणीचे ज्ञान असेल तर? अनंत भैया म्हणतात, मग तर गरजेचे नसेल ना? बापूजी म्हणतात की जेव्हा तुमच्याकडे परमज्ञान असेल आणि विश्वास असेल तर मग कुणाचीच पर्वा करण्याची गरज नाही. तुम्हाला ब्रह्मा, विष्णू, शंकर किंवा परब्रह्म परमेश्वर किंवा महाब्रह्म, परम महाब्रह्म यांचे ज्ञान तसेच परमज्ञान आणि बेहदचे परमज्ञान आणि बेहदच्या कलेची पावर तुमच्या आत्म्यामध्ये आली तर तुम्ही बेहदच्या परमपित्याशी कनेक्ट होऊन जाल. ते खालच्या दर्जाचे आत्मे यानंतर तुमचे काहीच वाकडे करू शकणार नाहीत. जर बेहदच्या परमपित्याशी तुमचे कनेक्शन असेल तर खालच्या स्तराचे आत्मे काय करतील? अनंत भैया म्हणतात की बरं बापूजी, आता मला सांगा की घोस्ट वर्ल्डवाले जे भूतांच्या दुनियेशी संबंधित आहेत, काय ते भविष्यात स्वतःला एक्सपोज करतील का? अशा घटना भविष्यात वाढतील का? तशाही या घटना वाढतच आहेत. बापूजी म्हणतात, आता तर जिथे जिथे संधी मिळते तिथे असे आत्मे आपले अस्तित्व जाणवून देतात. मग ते विज्ञानाद्वारे साधनांनी असेल किंवा कुणामध्ये प्रवेश करून असेल, आत्मे आपले अस्तित्व जाणवून देतात. अनंत भैया पुढे विचारतात की हे जे स्पिरिट वर्ल्ड आहे, म्हणजे जे सूक्ष्म जगतातील आत्मे आहेत ते धर्तीवर राहतात, समुद्रात पण राहतात आणि हवेमध्ये सुद्धा राहतात. तसेच जिथे भूलोक ते भुवरलोक यामध्ये पितृलोक आहे तिथे सुद्धा 1 लाख योजन अंतरावर यांचे अस्तित्व आहे का? यावर बापूजी उत्तरतात की हो, या ठिकाणी ते 1 लाख योजन अंतरावर राहतात. पण ही तर पॉवरफुल आत्म्यांची गोष्ट झाली. भूत प्रेत योनी तर 3 किलोमीटरच्या वरती सुद्धा जाऊ शकणार नाही. पॉवरफुल आत्मे जे दुसऱ्या लोकातून म्हणजे गंधर्व, किन्नर, यक्ष वाले आत्मे जे असतात ना, ते 1 लाख योजनपर्यंत जातात. आणि जे देवतावाले आत्मे असतात ते 14 लाख योजनापर्यंत जाऊ शकतात. जे महरलोकातून आलेले असतात ते आत्मे 1 करोड योजनपर्यंत जातात. असे आत्मे येत जात असतात. महरलोकातून तर मोठमोठे. यावर अनंत भैया म्हणतात की मी इथे सांगू इच्छित आहे की बापूजींनी स्पिरिट वर्ल्डबद्दल खूप छान माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. यासाठीच बापूजींचे स्पिरिट वर्ल्ड सर्च करा, त्यावर तुम्हाला खूप छान छान सोल जर्नीबद्दल खूप सविस्तर गोष्टी व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. बापूजी, आता आपण सुपर नॅचरल साईटबद्दल बोलूया की त्याचे काय रहस्य आहे. ही जागा जिथे असेल तिथे लोक मुद्दाम आंघोळ वगैरे करतात, ज्यामुळे त्यांची रोगांच्यापासून मुक्ती होते. तर ही साईट देवतांची देणगी आहे का, की ही चिकित्सेची चमत्कारिक शक्ती आहे काही?
बापूजी म्हणतात, मी एक गोष्ट सांगतो. जसे गंगा नदीला धर्तीवर उतरवले ना, ती आधी स्वर्गनिवासी होती, म्हणजेच ती स्वर्गात वाहत होती, ती देवतांना ठीक करत होती. पण ती आता धर्तीवर नदीच्या रूपाने शंकराच्या जटेमधून उतरलेली आहे. म्हणजे त्याची सर्व शक्ती जळातून प्रवाहित झालेली होती. जेव्हा गंगेला कपिल मुनींनी श्राप देऊन सागराच्या अनेक हजार पुत्रांना वाचवण्यासाठी धर्तीवर उतरवले होते. यावर अनंत भैया म्हणतात की हो, 100 पुत्र होते. बापूजी म्हणतात, 100 असतील किंवा 1000 असतील, पण त्यांना जाळले ना आणि त्यांची राखसुद्धा केली. आता जेव्हा गंगा नदीला धर्तीवर उतरवले तेव्हा ती राख पाण्यात मिसळताच ते सागराचे सर्व 100 पुत्र परत जिवंत झाले. आता विचार करा की राखेतून आत्मा जिवंत झाला म्हणजे गंगेमध्ये किती पावर असेल. गंगा देवी होती, ती कुठून निघाली तर विष्णुपुरीतून निघाली आणि गंगेला विष्णुपुरीतूनच विष्णुदेवांनी उतरवली. आता अनंत भैया म्हणतात की मगाशी बोलताना तुम्ही म्हणालात की देवता या स्वर्गीय गंगेमध्ये स्नान करत होते, तर बापूजी म्हणतात की हो, ही गंगा स्वर्गामध्ये राहत होती, ही नदी स्वर्गात सूक्ष्म स्वरूपात होती. अनंत भैया म्हणतात की म्हणजेच हे देवतासुद्धा आजारी पडत होते का तेव्हा? हा प्रश्न मला विचारायचा आहे. बापूजी म्हणतात की हो, देवतासुद्धा आजारी पडतातच ना. अनंत भैया म्हणतात, तसं तर मग देवतांचे डॉक्टर पण असत असतील ना? तर बापूजी म्हणतात की हो, आहेत ना. ते दोन्ही अश्विनी कुमार हेच देवतांचे वैद्य होते. त्यांनी एका ऋषीचे धड पण बदलले होते ना, म्हणजे त्या काळात पण ऑर्गन ट्रान्सप्लांट होतच होते. अनंत भैया म्हणतात की हो, त्यांचे गुरु दधीची ऋषी यांचे शिर इंद्रदेवानी आपल्या स्पर्धकाला ब्रह्मज्ञान देण्याच्या कारणावरून धडापासून विलग केले, म्हणून त्या धडावर घोड्याचे शिर लावण्यात आले. हे त्या वैद्याच्या जोडीनीच केले होते. बापूजी म्हणतात की हो, अश्विनी कुमार द्वे. अनंत भैया म्हणतात अश्विनी कुमार ते हेच आयुर्वेदिक डॉक्टर होते ना? बापूजी म्हणतात की जरा विचार करा की ते किती श्रेष्ठ डॉक्टर असतील. अनंत भैया म्हणतात, पण देवतांना या वैद्यांची गरज का बरं पडली असेल? बापूजी म्हणतात की देवतासुद्धा मनुष्यापेक्षा काही वेगळे असत नाहीत. देवता खूप काळापर्यंत तिसरे लोक म्हणजे स्वर्गामध्ये राहतात आणि ते तिथे भोग विलास आणि सोमरस पीत असतात. जसे मनुष्यसुद्धा भोगविलासी असतो ना आणि दारू पीत राहतो स्वतःला विसरून जाण्यासाठी, तसेच देवतासुद्धा असतात. यावर अनंत भैया म्हणतात की बरोबर आहे, कारण मनुष्यसुद्धा काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार यामध्ये आकंठ बुडालेला असतो, तसेच देवतासुद्धा या सगळ्यांनी ग्रासित असतीलच ना.
बापूजी म्हणतात की देवतांच्यामध्ये मनुष्यापेक्षा सुद्धा जास्त विकार असतात. इंद्र बघा किती विकारी असतो. त्याने ज्ञान घ्यायला जाण्याचे निमित्त करून गौतम ऋषींचे रूप घेऊन त्यांच्याच पत्नीसोबत दुष्कर्म केले ना. पण असे विकारी ब्रह्मज्ञानी कधीही होऊ शकत नाहीत. अनंत भैया म्हणतात की दधीची ऋषींनी या इंद्रदेवाला ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या असत्या तर त्याला राग आला असता. बापूजी म्हणतात की म्हणूनच तो इंद्र आपले विमान घेऊन पळाला ना. तो ब्रह्मज्ञान घेण्यासाठीच आला होता, पण विकारी असल्याने तो ब्रह्मज्ञान घेऊ शकला नाही आणि त्यामुळेच त्याचे राज्य संपल्यानंतर तो नरकातील क्षुद्र असा किडा झाला. त्याच्याच कारणामुळे हे असे झाले ना, कारण त्याला तर श्राप मिळालेला होता. त्या काळातील ऋषी ब्रह्मज्ञानी असल्याने ते क्रोधित होऊन श्राप देत असत. विश्वामित्र यांच्यासारखे राजर्षी सुद्धा श्रापाचे बळी पडत असत, ज्यामुळे पूर्ण इंद्रलोक सुद्धा प्रभावित होत असे. अनंत भैया आता पुढे म्हणतात की बापूजी, आता आपण सुपर नॅचरल साईटबद्दल बोलूया. बापूजी म्हणतात की हो, या साईटवर अनेक नदी किंवा सरोवर असतात. अनंत भैया म्हणतात की आजकाल कित्येक मंदिरातील परिसरात अशी सरोवरं आहेत. बापूजी म्हणतात सरोवरं ना? हो आहेत, किंवा पाण्याचे तलावसुद्धा असतात, जिथे सूक्ष्म तत्वातील देवी देवता येऊन रेज मारून त्या पाण्याला चार्ज करतात. अनंत भैया म्हणतात की वॉटर हॅज मेमरी, म्हणजे पाण्यामध्ये ते चांगले गुण साठलेले राहतात, त्यामुळेच त्या पाण्यात जो कुणी आंघोळ करत असेल त्याची तब्येत चांगली होऊन जात असेल. यावर बापूजी म्हणतात की हो, मग त्या पाण्यामध्ये आंघोळ केल्यावर त्या सर्व मनुष्यांचे किंवा त्या गंधर्व देवतांचे कोड किंवा त्वचारोग किंवा इतर अनेक आजारसुद्धा बरे म्हणजे हील होऊन जातील, कारण त्या पाण्यामध्ये सूक्ष्म जगतातील पॉझिटिव्ह आत्म्यांचा वावर आहे. आपण आधी गंगा नदीचे उदाहरण पाहिले की हे सूक्ष्म जगतातील आत्मे रेज मारून ते तलावातील पाणी चार्ज करून ठेवतात. त्या पाण्यामध्ये सूक्ष्म शक्ती असल्याने आत्म्यांचे स्थूल शरीर चार्ज होऊन जाते. मित्रांनो, हे सर्व दिव्य ज्ञान आजपर्यंत आपल्याला कुणीही कधीही सांगितलेले नाही, पण बापूजी वेळ काढून केवळ आपल्यासाठी हे ज्ञान आपल्यापर्यंत व्हिडिओमार्फत पोचवत आहेत. म्हणूनच श्रोते हो, मी आपल्याला विनंती करेन की बापूजींचे जे मेन हिंदी चॅनल आहे, तसेच त्यांचे इतरही 4 चॅनल्स आहेत, तसेच मराठी जे बापूजींचे चॅनल आहे त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा, त्यावरील सर्व व्हिडिओजना पहा, त्यांना लाईक करा, शेअर करा, कमेंट छान छान कमेंट करा. श्रोते हो, ही तुमची कौतुकाची थाप आमच्या पाठीवर राहिली तर आम्हाला सुद्धा असे नवनवीन व्हिडिओज बनवण्याची प्रेरणा मिळते. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम
on YouTube Live. Subscribe now.
Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।